आपल्या स्वप्नांच्या पाठीमागे धावताना कधीही चुकूनही स्वतःची तुलना इतरांशी करू नका, कारण प्रत्येकाचा यशाचा मार्ग हा वेगळा असतो, प्रत्येकाची स्वप्न वेगळी असतात आणि प्रत्येकाचे विचारही वेगळेच असतात. उत्तम आरोग्य हे कोणत्याही औषधाने मिळत नाही, तर ते निखळ हास्य, मनशांती आणि प्रेमातून मिळते. जीवनात सुखी राहायचं असेल तर काही गोष्टींकडे कटाक्षाने दुर्लक्ष करायला शिकले पाहिजे. हा माणूस वेगळा वागतोय, हा बिघडलाय, कामातून गेलाय असं आपण एखाद्याबद्दल सहज बोलतो, पण तो बदललाय असं मुळात नसतं. खरं तर फक्त तो आपल्या म्हणण्याप्रमाणे वागत नसतो म्हणून तो आपल्याला बदललेला वाटत असतो, एवढाच काय तो बदल झालेला असतो. कधीकधी हात मोकळा करून काही नात्यांना सोडूनही द्यावं, कारण घट्ट पकडलं म्हणून नाती टिकत नसतात किंवा मनात नसताना कोणी आपले होत नसतात. ज्यांना आपलं व्हायचं असतं त्यांना पकडून जबरदस्ती ठेवावं लागत नाही, ते आपोआपच आपल्या जवळ येतात. आयुष्यात एकदा तरी माणसाने वाईट दिवसांना सामोरे गेले पाहिजे, कारण वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची माणसाला किंमत कळत नाही. आयुष्यात प्रॉब्लेम हे येतच असतात, त्यांना घाबरण्यापेक्षा त्यांची सवय करून त्यांना टक्कर द्यायला शिकणे हे जास्त महत्त्वाचे असते. ज्याला सहज काही गोष्टी मिळतात त्याला त्या जपता येत नाहीत आणि ज्यांना चांगल्या प्रकारे जपता येतं दुर्दैवानं त्यांना काही गोष्टी कधी मिळतच नाहीत. आयुष्य नेहमी झाडाप्रमाणे जगायचं. कधी पानगळ येते तर कधी नवीन पालवी येते. आपण मात्र प्रत्येक परिस्थितीत तटस्थ राहून ना कधी हताश व्हायचं ना कधी गर्व करायचा, फक्त दररोज नव्याने बहरत राहायचं. शहाणपणाने आणि समजूतदारपणे घेतलेले निर्णय हे नक्कीच तुमचे आयुष्य बदलू शकतात. एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेण्यातच खरं नात्यांचं सौंदर्य आहे आणि काळजीने केलेल्या काळजीमुळेच नात्यातील आपुलकी आणि आपलेपणा टिकून राहतो. एखाद्याकडून अपेक्षाभंग झाल्यानंतर समोरच्यावर नाराज होण्यापेक्षा स्वतःवरच नाराज व्हा, कारण आपण अपेक्षा चुकीच्या व्यक्तीकडून ठेवल्या यात चूक समोरच्याची नसून आपलीच आहे. मग नाराज व्हायचं तर स्वतःवरच व्हा, म्हणजे पुन्हा ती चूक घडणार नाही. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.